नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. राजे भोसले मित्र परिवार आणि समस्त ग्रामस्थ जिंती यांनी दिनांक 20/2/2025 दुपारी ठीक 3 वाजता गुरुवारी एक भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधून एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान जिंती मुक्कामी शिवराय केसरी. सगळ्यांनी या कुस्ती मैदानाला हजर राहा. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. उद्घाटक आहेत सौ सविता देवी राजे भोसले, करमाळ्याच्या नेत्या, आणि सौ शिल्पा ठोकळे, तहसीलदार करमाळा यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर ह्या मैदानासाठी मान्य श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील, खासदार माढा लोकसभा, हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मान्य श्री जयवंतराव जगताप, माजी आमदार करमाळा, हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मान्य श्री पैलवान नारायणाबा पाटील, गंगावेस तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान आणि करमाळ्याचे लोकप्रिय आमदार, हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान आणि पोलीस खात्यामध्ये उच्च अधिकारी असलेले मान्य श्री विनोदजी घुगे साहेब, पोलीस निरीक्षक करमाळा, हे देखील या कुस्ती मैदानाला उपस्थित राहणार आहेत. असे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान, महाराष्ट्र केसरी असतील, उपमहाराष्ट्र केसरी असतील, अनेक पैलवान, दिग्गज पैलवान ह्या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. बघूया आपण कुस्ती कोणाची घेतलेली. एक नंबरला, एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान रविराज चव्हाण, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, पंढरपूर जवळचा पैलवान. पण टक्कर आहे पैलवान समीर शेख बरोबर, महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि रविराज चव्हाण इंटरनॅशनल पैलवान आहे. खूप चांगली कुस्ती घेतलेली आहे. समीर शेख हा हनुमान आकड्याला सरावाला आहे पुण्याला. त्यानंतर मग कुस्ती घेतलेली पैलवान प्रशांत जगताप, महाराष्ट्र चॅम्पियन, इचलकरंजीला सरावाला आहे, विरुद्ध पैलवान धनाजी कोळी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सरावाला आहे. तो अतिशय लढाऊ पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान आविष्कार गावडे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, गोकुळासाद तालमी पुणेमध्ये सरावाला आहे. पण टक्कर आहे अनिल कचरे बरोबर, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, इंदापूरमध्ये सराव करतो मार्कड कुस्ती केंद्रात. त्यानंतर ना पैलवान निखिल मार्कड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, विरुद्ध किरण मुटेकर, शिवशंभू कुस्ती संकुल जेऊरवाडी.
त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान संताजी माने जिंती, सुप्रसिद्ध पैलवान धनाजी मानेचा बंधू आहे आणि टक्कर आहे गोपाल जरारे पैलवान बरोबर, शवाकाड्याचा पैलवान आहे कोल्हापुराचा रावला. त्यानंतर ना पैलवान प्रशांत राऊत शिवशंभू कुसंकुल जेऊरवाडी विरुद्ध दत्ता वाघमोडे आंतरराष्ट्रीय कुसंकुल पुणे अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर खाली कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान उत्कर्ष भिसे जेऊर विरुद्ध रोहित दगाने इंदापूर, पैलवान हर्षद राजपुरे जेऊरवाडी विरुद्ध ऋषिकेश जाधवर जिंती, पैलवान स्वप्नील जगताप जिंती विरुद्ध शिवराज तावरे जेऊर, पैलवान यश भोसले इंदापूर विरुद्ध गणेश कोंडलिंगे जेऊर, पैलवान श्रेयश करचे टाकळी विरुद्ध दर्शन अंबगरे बिलारवाडी, पैलवान सुजय शेलार जिंती विरुद्ध गणेश मुळीक कुंभारगाव. त्यानंतर खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत पैलवान अश्विन केकान जेऊर विरुद्ध प्रसंजित माने जेऊरवाडी, पृथ्वीराज गोगरे जेऊरवाडी विरुद्ध अभिजित चौगुले जेऊर, पैलवान सचिन बंडगर निमगाव विरुद्ध प्रसाद जगताप वरवण, पैलवान प्रणय टेंगले वरवण विरुद्ध प्रथमेश मुळीक कुंभारगाव, पैलवान भाऊ कनसे कुंभारगाव विरुद्ध प्रसाद जगताप इंदापूर, पैलवान रोहित माने जेऊर विरुद्ध पैलवान सार्थक निमगिरे पुणे, पैलवान साई शितोळे वरवण विरुद्ध पैलवान अभिजित भिसे जेऊर अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना अजूनही काही कुस्त्या घेतलेल्या आहेत बघण्यासारख्या, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पैलवान विजय भोसले इंदापूर विरुद्ध निखिल माने सांगली भोसले आमशाळा, पैलवान संभा खाडे काजळ विरुद्ध रुद्र शितोळे वरवण, ज्या पैलवानांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठा बोलाबाला आहे आणि फार मोठं नाव केलेलं आहे त्या पैलवानांनी सुद्धा. असे हे चारही पैलवान एकमेकांसमोर येणार आहेत जिंतीला. तारीख परत एकदा लक्षात ठेवा, 20 फेब्रुवारी 2025 दुपारी ठीक 3 वाजता गुरुवार आहे, जिंती तालुका करमाळा जिल्हा सोलापूर. राजे भोसले मित्र परिवार व जिंती ग्रामस्थ सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. सगळ्यांनी कुस्त्या पाहिल्या, या सगळ्या कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत सगळ्या. त्याचबरोबर पैलवान शांभव ओंबासे, पैलवान नाना वाघमोडे, श्री गणेशजी घोरपडे, पैलवान राजेंद्र भोसले, पैलवान बापू धेंडे, पैलवान बबलू पोटे, पैलवान विनोदजी शेलार, श्री माऊली वारगड आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार सगळ्यांना निमंत्रण देत आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या.
या मैदानाला अनेक महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी असे अनेक दिग्गज पैलवान उपस्थित राहणार आहेत आणि सगळ्यांचा मान सन्मान राजे भोसले मित्र परिवार मैदानात करणार आहे. सगळ्यांनी या, निमंत्रण देत आहेत राजे भोसले मित्र परिवार जिंती ग्रामस्थ. आपण सर्वजण जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहे, अजून पाहताय. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर तुम्हाला अजून काही जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. लवकरात इंदापूर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील काही कुस्त्या अजून तुम्हाला पाहायला मिळतील. काही कुस्त्या आहेत, लवकरात लवकर तुम्हाला दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील. तुम्हाला कुस्त्या कोणाच्या पाहायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. इंदापूरच्या अधिवेशनमधली विजय गावडे पैलवानची कुस्ती आहे, ऐसाब अहमदची आहे, सईद चौस पैलवानची कुस्ती आहे, त्याचबरोबर कारण आबासूळची कुस्ती आहे, त्याचबरोबर आबासूळच्या बंधुराजची कुस्ती आहे, जीवन बिराजदारची कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यासारखे अनेक पैलवान त्या कुस्त्या तिथं झालेल्या आहेत, त्यांच्या कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. पैलवान संदीप पाटील खेळलेला आहे. अशा अनेक कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत इंदापूरच्या अधिवेशनमधल्या. सगळ्यांनी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
यानंतर ब्रिगेडियर राजीवजी चावला सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय डॉक्टर अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे सर, यशवंतजी डांगे सर. आणि यानंतर.